नमस्कार, DS4 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या घडीची जनजागृती संदर्भातली बातमी. येवला शहर पोलीस व एसएनडी कॉलेजच्या वतीने जनजागृती अभियान. ऑनलाईनच्या जाळ्यात अडकाल तर फसाल, सायबर गुन्हेगारीपासून सुरक्षित राहा, यासह स्वतःचा आणि पक्षाचा जीव वाचवण्यासाठी नायलॉन मांजा वापरू नका असा संदेश देत येथील बस स्थानकावर विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून जनजागृती केली. पोलीस स्थापन दिनाचे औचित्य साधत शहर पोलीस स्टेशन व जगदंबा एज्युकेशन सोसायटीच्या एसएनडी कॉलेज, एसएनडी पॉलिटेक्निक यांच्या संयुक्त विद्यमाने येवल्यातील बस स्थानक परिसरात सायबर सुरक्षा व नायलॉन मांजा वापराविरोधात जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात एसएनडी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी प्रभावी पथनाट्य सादर करून उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधले. पथनाट्याच्या माध्यमातून सायबर गुन्हे, ऑनलाईन फसवणूक, ओटीपी शेअरिंगचे धोके, सोशल मीडियावरील गैरवापर तसेच यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत विविध प्रसंग सादर करण्यात आले. त्याचबरोबर नायलॉन मांजामुळे पक्षी, प्राणी तसेच मानवाला होणाऱ्या गंभीर इजा व जीवितहानी याविषयी प्रभावी संदेश देण्यात आले. मकर संक्रांत सण पारंपरिक आहे, परंतु सुतवलेल्या मांजानेच साजरा करावा असे आवाहनही करण्यात आले. कार्यक्रमास शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी, गणेश सांगळे, श्रीकृष्ण बोडके, वर्षा भालेराव, प्रवीण लहरे आदी उपस्थित होते. दरम्यान पोलीस निरीक्षक भवारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत सायबर सुरक्षेचे महत्व व नायलॉन मांजाचे दुष्परिणाम याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. समाजात मोठ्या प्रमाणात सायबर फसवणुकीचे गुन्हे घडत आहेत. यावर समाजाने जनजागृती होऊन काळजी घेणे हाच उपाय आहे. पोलीस व बँका वेळोवेळी आवाहनही करतात. विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य प्रभावी सामाजिक जाणीव निर्माण करणारे आहे आणि जनजागृती अत्यंत उपयुक्त ठरले. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, येवला शहर पोलीस स्टेशन. आज या ठिकाणी येवला बसस्टँड येथे पोलीस रेजिंग डेच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जनजागृती कार्यक्रमासाठी हजर आहे. या ठिकाणी एसएनडी कॉलेजमार्फत जनजागृतीपर नायलॉन मांजाला वापरास बंदी आणि सायबर अपराध याच्यापासून स्वतःला सुरक्षित कसे ठेवावे या दृष्टीने पथनाट्य सादर करण्यात आले. फार चांगली संकल्पना या विद्यार्थ्यांनी मांडली आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा नागरिकांना एक आवाहन करतो की आपण सायबरच्या प्रलोभनाला बळी पडू नका आणि जर बळी पडलात तर त्वरित सायबर तक्रार नंबर आहे 1930 किंवा 1945 यावर संपर्क साधल्यास आपली जी काही फसवणूक झालेली रक्कम आहे ती स्टॉप करता येते किंवा आपली होत असलेली बदनामी ही स्टॉप करता येते. तर कृपया आपण या दोन संपर्क क्रमांकाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे येवला शहर हे सांस्कृतिकदृष्ट्या सर्व कार्यक्रम साजरा करणारं एक मोठं शहर आहे, परंतु आपण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली काही गैरप्रकारही करू लागलो. जो परंपरागत मांजा होता, आपण स्वतः बनवायचो, तो न वापरता आपण जो मासेमारीसाठी वापरला जाणारा नायलॉन मांजा वापरता, त्याच्या वापरामुळे कित्येक लोकांना जीवाला बळी मुका पडावा लागलेला आहे. त्याचप्रमाणे पक्षी यांचं सुद्धा काही प्रमाणात हानी झालेली आहे. आपण सर्वजण या ठिकाणी नायलॉन मांजाला नाही म्हणू आणि अशा प्रकारे जर कोणी त्याची खरेदी विक्री करत असेल तर पोलिसांना गुप्त माहिती दिल्यास त्यांना योग्य ते इनाम सुद्धा दिलं जाईल आणि त्यांचं नाव गुप्त ठेवलं जाईल.
दिवस या दिनाचं औचित्य साधत SND polytechnic व येवला शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सायबर सुरक्षा सप्ताह व त्याच पद्धतीने नायलॉन मांजा संदर्भात जनजागृती करण्याच्या हेतूने या ठिकाणी आज पथनाट्य आयोजित करण्यात आलं होतं. आणि याचा उद्देश एवढाच की समाजात जनजागृती होऊन या सायबर सुरक्षेला कोणीही बळी पडू नये व त्या संदर्भात असलेल्या सर्व सूचना माननीय पोलीस निरीक्षक साहेबांनी दिल्या आहेत, त्या पद्धतीने आपण सर्वांनी अवलंबल्या तर निश्चितच आपला या ठिकाणी सर्व आपण सुरक्षित राहू. धन्यवाद.